खासदार हेमंत गोडसे यांनी इगतपुरी पंचायत समिती सभागृहात संसद आदर्श ग्राम असलेल्या सांजेगाव नांदडगाव ग्रामपंचायतीच्या कामाचा संबंधित विभागाकडून मंगळवारी आढावा घेतला. यावेळी ग्रामविकास आराखडा मंजूर होऊन 3 वर्ष उलटूनही बहुतांश कामं रखडली असल्यानं खंत व्यक्त केली. संबंधित विभागांनी आपापली जबाबदारी पार पाडावी आणि कामं मार्गी लावावीत अशा सूचना खासदार गोडसे यांनी या बैठकीत केल्या.
संसद आदर्श ग्राम योजनेची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. त्यामध्ये जवळजवळ 15 कामाला मान्यता मिळाली, त्यापैकी 90% कामं पूर्ण देखील झालेली आहेत. परंतु 44 कामं, ज्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो सार्वजनिक बांधकामाचा आहे. प्रत्येक विभागाला ज्यावेळेस ग्रामविकास आराखडा तयार करण्यात आला होता तर त्यावेळेस प्रत्येक विभागाला ज्या त्या जबाबदाऱ्या दिल्या गेल्या होत्या. परंतु मला असं वाटतं का त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम च्या रस्त्यांचे कामं, जिल्हा परिषदेच्या रस्त्यांची कामं असे दोन विभागाचे कामं जास्त प्रमाणामध्ये आत्ता त्यांना कुठल्याही प्रकारची मान्यता मिळालेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं का त्यांनी ज्या जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या आहेत तर त्यांनी खास करून त्या कामांना प्राधान्य देण्याची गरज आहे.
मान्यता मिळाली.
आणि म्हणून माझं सार्वजनिक या संसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत मला असं वाटतं का हे जितके पण कामं आहेत तर त्याला स्तोत्र नाही, वेगळं स्तोत्र नाही आहे, वेगळा पैसा त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही सांसद ग्राम म्हणजे ग्रामविकास आराखडा पूर्ण करण्यासाठी. आणि म्हणून प्रत्येक विभागाने त्या ज्या जे जे कामं त्यांनी जबाबदारीने घेतलेले आहेत तर त्यांना प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. तरच आपल्याला एक सांसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत चांगलं असं काम जे इतर गावांना प्रेरणा देईल असं आदर्श गाव त्या ठिकाणी पूर्ण करण्यात म्हणजे मदत होईल.
आवश्यकता.
यावेळी बैठकीस गटविकास अधिकारी लता गायकवाड, सरपंच नीता गायकवाड, ज्येष्ठ नेते बाबूराव खातळे, युवा नेते आणि ग्रामपंचायत सदस्य उमेश खातळे उपस्थित होते. यावेळी सरपंच गायकवाड यांनी गावच्या वतीनं नियोजित कामांबाबत खासदार गोडसे यांना कामाचं निवेदन दिलं. यावेळी खासदार गोडसे यांनी विभागनिहाय कामांचा आढावा घेऊन सूचना केल्या. गावामधील वीज पोल तात्काळ बदलण्याच्या सूचना केल्या, तर बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे असलेल्या रस्त्यांची कामं न झाल्यानं संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. ग्रामविकास आराखड्यानुसार 15 कामं मार्गी लागली, मात्र अद्यापही 44 कामं रखडली आहेत. संबंधित विभागानं जबाबदारी ओळखून कामं पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी यावेळेस केल्या. तसंच कृती आराखड्यात असलेली काही कामं CRS फंडातून प्रस्तावित करण्याच्या सूचनाही खासदार गोडसे यांनी यावेळेस दिल्या. यावेळी सरपंच नीता गोवर्धने, बाबूराव खातळे, उमेश खातळे, शंकर गोवर्धने, मच्छिंद्र गोवर्धने, योगेश काळे, विलास गोवर्धने, ग्रामसेवक कुलकर्णी यांनी चर्चेत सहभाग घेतला होता. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.